नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना यांचा अभ्यास करत आहोत. त्यामधील त्रिकोणांची जी भौमितिक रचना आहे समरूप त्रिकोणांची, ती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहे. त्यावर आधारित सराव संचसुद्धा आपण सोडवलेला आहे. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिलेल्या वर्तुळाला त्यावरील बिंदूतून स्पर्शिका काढणे हा जो घटक आहे या प्रकरणातला, त्याच्या अभ्यासाला आपण सुरुवात करणार आहोत. त्यामध्ये पहिला जो वर्तुळ केंद्राचा उपयोग करून वर्तुळाला स्पर्शिका काढणे हा एक मुद्दा आहे. दुसरा आहे वर्तुळ केंद्राचा उपयोग न करता वर्तुळाला स्पर्शिका काढायची आहे. जो आहे ते वर्तुळाच्या बाहेरील बाजूला जो बिंदू आहे त्या बिंदूतून स्पर्शिका काढणे असा एक घटक आहे. तर हे तीनही घटक आपण आता अभ्यासणार आहोत. आता पहिला जो घटक आहे तो बघा काय आहे. पहिला मुद्दा म्हणूयात आपण घटकातला, वर्तुळ केंद्राचा उपयोग करून. आता इथे एक तुम्हाला वर्तुळ दिसतंय बघा, सी केंद्रबिंदू असलेले एक वर्तुळ आहे. त्याला वर्तुळावरती जी हा जो पी बिंदू आहे तो काय आहे, ह्या स्पर्शिकेने वर्तुळाला ज्या बिंदूत स्पर्श केलेला आहे तो हा बिंदू आहे पी. आणि ही काय एल ही रेषा आहे ही वर्तुळाची स्पर्शिका आहे. याप्रमाणे ही आकृती आपल्याला इथे त्यांनी सांगितलेली आहे. मग आता ही जी CP आहे ती लंब कुणावरती आहे, या रेषा एलवरती ही CP रेख लंब आहे. मग आता ही CP काय आहे, या वर्तुळाची त्रिज्या आहे. मग आता आपण काय केलेलं आहे, CPला पी बिंदूमधून जाणारी लंबरेषा काढली की ती अपेक्षित स्पर्शिका होते. मग आता इथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काही रचना करून घ्यावी लागणार आहे. आता हे बघा, रेषेवरील दिलेल्या बिंदूतून जाणाऱ्या त्या रेषेला लंब असणाऱ्या रेषेची रचना येथे करावी लागेल. म्हणून सोयीसाठी किरण CP काढून रेष एलची रचना करू. आता किरण इथे CP काढलेला तुम्हाला दिसतोय, म्हणजे हा CP इथे पुढे वाढवलेला आहे आणि रेषा एलची रचना आता आपल्याला इथे करायची आहे, म्हणजे ती स्पर्शिका दाखवायची आपल्याला. मग आता पायऱ्या काय आहेत या रचनेच्या, तर केंद्र सी असलेले एक वर्तुळ काढा. आता इथे एक वर्तुळ आपण काढून घेतलेलं आहे, त्यावरती पी बिंदू असा घ्या, त्यावरती पी हा असा एक बिंदू घ्या आणि CP किरण काढा. म्हणजे ही जी रेष आहे ती पूर्ण अशी किरण एक अशी हे काढायची आपल्याला सीमधून, सी बिंदूतून. आणि मग पी बिंदूमधून काय करायचं आहे, CXला लंबरेषा एल काढा.
म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला की इथे हे <clears throat> कंस काढून घ्यायचे आहेत आणि ह्या कंसात म्हणजे ह्या पी बिंदूवरती ठेवून काय करायचं आहे, इकडे हे कंस काढून घ्यायचे, या कंसातून इकडे एक कंस काढायचा, ह्या कंसातून इकडे एक कंस काढायचा, खाली तसंच करायचं आणि ही रेषा मग आपण काय करायची, जोडून घ्यायची. म्हणजे ही पी रेषा काय, पी बिंदूतून जाणारी ही एल रेषा काय आहे, या वर्तुळाची स्पर्शिका आहे असं आपण म्हणू शकतो. आता दिलेल्या वर्तुळाला त्या बाहेरील दिलेल्या कंसातून त्या बाहेरील दिलेल्या बिंदूतून स्पर्शिका काढायची आपल्याला. मग आता आपण काय म्हणू शकतो इथे, हे बघा आता हा जो वर्तुळ आहे एक, याच्या बाहेर हा पी बिंदू दिलेला आहे, त्याच्यातनं आपल्याला काय करायचं आहे, ही स्पर्शिका अशी ह्या वर्तुळाला काढायची आहे. आता ओ केंद्र असलेलं वर्तुळ आहे, त्याच्या बाह्य भागात हा पी बिंदू आहे. मग आता हा पी मधून अशी वर्तुळाला स्पर्शिका काढायची की ती ए आणि ह्या बी बिंदूमध्ये त्या वर्तुळाला स्पर्श केली पाहिजे. आता PA आणि PB ही काय आहे, स्पर्शिका आहे, कारण OA काय आहे, या वर्तुळाची त्रिज्या आहे आणि OB पण ह्या वर्तुळाची त्रिज्या आहे आणि ह्या त्रिज्या काय आहेत, ह्या स्पर्शिकेला लंब आहेत. म्हणून इथे त्रिकोण OAP आणि त्रिकोण OBP हे काय आहेत, काटकोन त्रिकोण आहेत. इथे बघा हे लंब असल्यामुळे हे काटकोन त्रिकोण तयार झाले. म्हणून OP काय आहे, या त्या दोन्ही त्रिकोणांचा काय आहे, कर्ण आहे. रेख OP व्यास असणारे वर्तुळ काढले तर हा OP हा जो व्यास, आता ही इकडे जर वाढवली ही रेष O पासून इकडे, तर हा काय होणार आहे, व्यास होणार आहे वर्तुळाचा. तर केंद्र O असलेल्या वर्तुळाला ज्या बिंदूत छेदेल ते बिंदू ते A आणि B असतील, कारण अर्धवर्तुळात अंतर्लिखित केलेला कोन काटकोन असतो. आता या वर्तुळाच्या रचनेच्या पायऱ्या बघा कशा आहेत. यामध्ये केंद्र O असलेले वर्तुळ काढायचं कोणत्याही त्रिज्येचे, ती त्रिज्या आपल्या मनावरती आहे की किती त्रिज्या असली पाहिजे वर्तुळाची. बाह्य भागात पी बिंदू घ्यायचा, OP काढायची, रेख OP काढली की रेख OPचा लंब दुभाजक काढून M मध्यबिंदू मिळवायचा. आता लंब दुभाजक कसा काढायचा हे तुम्हाला माहीत आहे. आपण पुन्हा जेव्हा आपण आकृती काढायला घेऊ तेव्हा आपण एकदा शिकूयात ते परत एकदा. केंद्र M आणि त्रिज्या OM घेऊन वर्तुळ कंस काढायचा. हे बघा, हे असा वर्तुळ कंस काढला की हा वर्तुळ कंस दिलेल्या वर्तुळाला A आणि B बिंदूमध्ये काय करतो, छेदतो. म्हणून PA आणि PB ह्या रेषा आपण याच्यावरती काढू शकतो आणि ह्याच PA आणि PB काय आहेत, या वर्तुळाच्या स्पर्शिका आहेत. तर आता आपण कशा पद्धतीने ह्या आकृत्या काढायच्या आहेत, त्याच्या रचनेच्या पायऱ्या कशा आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासलेलं आहे. आता जेव्हा आपण त्या आकृत्या सराव संचामध्ये जे प्रश्न दिले त्याच्यावर आधारित जेव्हा त्या आकृत्या काढू तेव्हा आपल्याला लक्षात येईल अजून जास्त चांगल्या पद्धतीने. तर आजच्या व्हिडिओ तिथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.